नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. महागाईच्या काळामध्ये पेट्रोलवर होणारा खर्च वाचवण्यासाठी तेवीस हजारांच्या सूटची बंपर ऑफर असलेली बिगौस ई स्कूटर ही उत्तम पर्याय असून हडपसरवासियांसाठी ही स्कूटर विकत घेणे सोपे व्हावे याकरिता महालोन एक्सचेंज मेळावा आयोजित केला असल्याची माहिती आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे यांनी कन्यादान मंगल कार्यालय येथे बोलताना दिली. आरपीआय नेत्या शशिकलाताई वाघमारे आणि अनया मोटो यांच्या सौजन्याने कन्यादान मंगल कार्यालयात भव्य महालोन एक्सचेंज मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये बिगौस स्कूटर, आकर्षक एक्सचेंज ऑफर, फ्री इन्शुरन्स आणि तेवीस हजार रुपयांच्या सूटची बंपर ऑफर या विविध योजनांसहित ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी आरपीआय हडपसर विधानसभेचे अध्यक्ष महादेव दंदी, भाजपा महिला अध्यक्षा शोभाताई लगड, राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर शंतनू जगदाळे, नीना टेमगिरे पाटील, आरपीआय पुणे शहर उपाध्यक्ष संतोष खरात, महादेव कांबळे, माधुरी कांबळे, आरपीआय नेते सतीश आल्हाट, चतुर सर, सुधाकर कांबळे, संगीता बोरवडे, बंडू आप्पा सोनवणे, आरपीआय नेत्या वैशाली गुरगुळे, छायाताई बोरुडे, स्वरांजली वाघमारे, शिल्पाताई बागडे, रामदास चव्हाण, सुनीता रायकर, माधुरी पगडे, संगीता सावंत, शांताबाई गवळी, मीना थोरात आदी मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. अनया मोटोकडून अजित भोईटे, अंकुश बेलोरे, प्राजक्ता लोखंडे, बिगौस ऑटो प्रायव्हेट लिमिटेडचे regional manager Shashank Chinnapurkar, territory manager Sanket Jachak, Hero फायनान्सचे territory manager Shashwat Mukherjee, बजाजचे regional manager Vipul Shirke आदी अधिकारी यावेळी नागरिकांच्या सेवेसाठी उपस्थित होते. पाहूया हा वृत्तांत.
जग जसं जसं बदलत जाणार आहे तसं इलेक्ट्रिकच्या गाड्या सुद्धा येणार आहेत, फोर व्हीलर येणार आहेत, सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या येणार आहेत, सगळं जग चेंज होत जाणार आहे. कारण की आपल्या भारतामध्ये की नवीन नवीन एक टेक्निकल काही ना काही निघतच असते. त्यासाठी महिलांना सांगते की तुम्ही गाड्या घ्या. सगळ्यांना नागरिकांना सांगणं आहे की ह्या गाड्या घ्या, की आपल्याला ह्या परवडतात, की याच्यात पेट्रोल तुम्हाला वाचतो तुमचं स सहा हजार महिना वाचतो. आपण गाड्या हे करू शकतो. पाच वर्षामध्ये गाड्याची फेडसुद्धा होऊ शकते. ह्या एकशे वीस किलोमीटर पस्तीस किलोमीटर पळणाऱ्या गाड्या आहेत. चार्जिंग करायचं, लाईट काही जळत नाही आहे. लाईट एवढी काही आपल्या मोबाईलचं चार्जिंग कसं असतं तशी त्याचं चार्जिंग आहे तेवढीच, आणि शंभर दीडशे किलोमीटर पळती गाडी. लोकांकडे जर का लोन होत असेल तर लोननी आपण दहा हजार घेतो, दहा हजारप्रमाणे त्यांना लोन पास करून देतो. ज्यांचं सिव्हिल खराब आहे, ज्यांचं सिव्हिल हे पडतं तर त्यांचे जरा दहा वीस हजार जास्त लावतो आपण, पैसे घेतो. गाडी एक्शन करूनसुद्धा भेटते, तुम्ही जुनी देऊन नवीनसुद्धा गाडी घेऊ शकताय. त्यावेळेस तुम्हाला फक्त पाचच हजार भरायला लागतात. गाडी घेण्याकरता वैशाली हॉटेलच्या शेजारी अनन्या म्हणून इलेक्ट्रिक मोटर स्कूटी आहे. आपण येऊ शकता तिथे.
या ठिकाणी बिगौस बाईकचे अ, महालोन एक्सचेंज मेळावा घेण्यात आलेला आहे आणि ही खरी काळाची गरज आहे. अनया मोटर्स यांचे खरंच स्वागत केले पाहिजेत की कारण खूप छान उपक्रम अनया मोटर्स यांनी या ठिकाणी राबवलेला आहे. बिगौस बाईक ही आपण पाहतो की अ, पेट्रोलचा खर्च खूप अ, वाढलेला आहे आणि अ, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक लेडीज असेल, मुलं असतील किंवा प्रत्येक जेंट्स असेल, ही गाडी काळाची गरज आहे आणि पेट्रोलच्या दरवाढीमुळे इलेक्ट्रिक बाईक ही आज खूप महत्त्वाची झालेली आहे. आपण पाहतो पुणे शहरामध्ये प्रदूषणचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि हे हे प्रदूषणचं प्रमाण जर कमी करायचं असेल तर इलेक्ट्रिक बाईक ही फार गरजेची आहे.
आणि खरोखर म्हणजे बिगस जे मोटर बाईक आहे ही खूप म्हणजे चांगल्या म्हणजे ॲट्रॅक्टिव्ह पद्धतीत बनवलेली आहे. आणि खरोखर म्हणजे हे इलेक्ट्रिक बाईक जर बघितली तर कोणी जर बघितलं तरी म्हणणार की बा खूप चांगली गाडी आहे. आणि या गाडीचा म्हणजे इलेक्ट्रिक बाईकचा उपयोग आपल्याला अशासाठी होतं की याच्यामध्ये आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे प्रदूषण एवढ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आता डिझेल पेट्रोल जर आपण जर वा वापरलं तर आपल्याला म्हणजे आरोग्याचा धोका निर्माण होतं आणि इलेक्ट्रिक बाईक जर आपण जर वापरली तर आपण आरोग्यापासून म्हणजे निश्चिंत राहतो. त्यासाठी इलेक्ट्रिक बाईक ही खूप महत्त्वाची आहे. आणि आणि दुसरी गोष्ट म्हणल्यानंतर की आपल्याला जर पैशाची बचत जर करायची म्हणलं तर इलेक्ट्रिक बाईक ही खूप योग्य आहे. कारण की आपल्याला शंभर ते शंभर किलोमीटर जर म्हणजे जायचं असलं म्हणजे दिवसभरामध्ये माणूस शंभर किलोमीटर तो जातोच आणि त्याच्यासाठी पैसे आपल्याला मोजावे लागतात पेट्रोलसाठी दीडशे ते दोनशे रुपये. आणि जर आपण इलेक्ट्रिक बाईक जर घेतली तर आपल्याला याला एक किंवा दोन युनिट आपलं लाईट मीटर म्हणजे जळेल, फक्त आपले युनिट जळेल त्याच्या.
आज पाच ऑ पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पश्चिम महाराष्ट्राच्या महिला आघाडी अध्यक्षा श्रीमती शशिकलाताई अ, वाघमारे यांच्या मार् मार्गदर्शनाखाली अ, आज अ, भव्य लोन मेळावा, एक्सचेंज मेळावा आम्ही घेतलेला आहे. तरी आज विविध क्षेत्रातील महिलांनी भरपूर अ, संख्येने प्रतिसाद दिला आणि आज आम्हाला खरंच आनंद होतोय की आमच्याकडे आज बुकिंग्स आहेत त्या भरपूर आलेल्या आहेत. तरी खास अ, आग्रहाखातर आम्ही ही ऑफर पंधरा ऑगस्टपर्यंत एक्सटेंड करत आहोत. तरी सर्व लोकांनी अनया टी व्ही एस अनया मोटो बिगॉसच्या शोरूमला आकाशवाणीच्या समोर अ, भेट द्यावी आणि ह्या विविध ऑफर्सचा अ, लाभ घ्यावा. ही ऑफर आम्ही एक्सटेंड करत आहोत पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत.
पुढील काळाची गरज समजून आज ताईंनी आणि दादांनी हा जो उपक्रम घेतलेला आहे, खरोखर अभिमान वाटेल असा उपक्रम या ठिकाणी ता ताईंनी आणि दादांनी घेतलेला आहे. ताई, सर्वसामान्य परिवारातनं लोक ज्यावेळेस कुठंतरी पंधरा हजार वीस हजारच्या नोकरीसाठी सायकलीवरती, बसने किंवा कुठल्याही गाडीने, रिक्षाने जात असतात, तर त्यावेळेस त्यांच्याकडं पैशाची, गाडी घेण्याची पैशाची कमतरता असते आणि आज ती तुम्ही भरून काढण्याचं काम केलं, खरोखर कौतुक वाटतं.
चांगल्या किमतीमध्ये तुम्हाला दर्जेदार उत्पन्न देऊन अनेक वर्ष त्याच्याकडून त्यांची सेवा करून घेणं, ती चांगलं आपल्या परिस्थितीला आणि आपल्या राहणीमानाला डेव्हलपमेंट करणारी आणि आपल्याला प्रमोट करणारी अशी ही इलेक्ट्रिक बाईक या ठिकाणी वाघमारे त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळते.
चांगल्या प्रकारच्या गाड्या या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. वेगवेगळे इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्या इंधनाचं बचत होणार आहे. तर आपण इंधनाची गाडी ज्यावेळेस घेतो त्यावेळेस त्याला येणारा खर्च आणि ह्या गाड्यांचा खर्च खऱ्या अर्थाने बराचसा तफावत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तर ताईंच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त या गाड्यांचा वापर या ठिकाणी केला पाहिजे.